M I D C Sinnar पोलिसांकडून तीन दिवसात दरोड्याचा गुन्हा उघड झालाय. आरोपितांसह मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. एकोणतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी दुपारी एक वाजेच्या सुमारास सागर नंदू चौधरी हे Radiant Cash Management Limited Chennai या कंपनीच्या पुणे शाखेमध्ये नोकरीस असून त्यांच्याकडे कंपनीचे सिन्नर तालुक्याचे क्षेत्र असून सिन्नर शहर आणि ग्रामीण भागातून मॉल व्यावसायिक लोकांनी कंपनीशी त्यांच्याकडील बँक भरणा करावयाची रक्कम ही बँकेत भरण्यासाठी तसेच ज्या बँकांनी त्यांच्याकडे जमा होणारे चेक हे इतर बँकेत जमा करण्यासाठी त करार केलेले आहेत त्यांच्याकडून भरणा करण्यासाठी रक्कम सात लाख त्रेपन्न हजार चारशे सोळा रुपये मोटारसायकलवर घेऊन मोहदरी घाटातून जात असताना त्यांच्या मागे दोन विना क्रमांकाचे मोटारसायकलवर आलेल्या सहा अनोळखी आरोपींपैकी एका मोटारसायकलवर मागे असलेल्या आरोपिताने असताना त्यांच्या मागे दोन विना क्रमांकाचे मोटारसायकलवर आलेल्या सहा अनोळखी आरोपींपैकी एका मोटारसायकलवर मागे असलेल्या आरोपिताने फिर्यादींच्या पाठीवर धारदार शस्त्राने वार करून दुखापत केली. तसेच इतर आरोपींनी त्यांच्याकडील हॉकी स्टिकने आणि लाथाबुक्क्यांनी फिर्यादीला मारहाण करून रोख रक्कम असलेली बॅग घेऊन नाशिक बाजूकडे त्यांच्याकडील मोटारसायकलने पळून गेले. यावेळी त्यांनी गुन्हा दाखल केला होता. या गुन्ह्याचं गांभीर्य ओळखून नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर निलेश पालवे तसेच स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांच्या मार्गदर्शनाखाली M I D C Sinnar police ठाण्याचे पोलीस निरीक्षक यशवंत बाविस्कर यांनी पोलीस पथकासह घटनास्थळास भेट देऊन पाहणी केली. यावेळी त्यांनी सिन्नर रोडवरील सीसीटीव्ही तपासले. यामध्ये पाठलाग करताना कोणीही दिसून आला नाही. याबाबत त्यांना मिळालेल्या माहितीनुसार त्यांनी मोहदरी घाटामध्ये फिर्यादी येण्याची वाट पाहत थांबून असावे अशी शक्यता वाटल्यामुळे चौकशी करून गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळवून हा गुन्हा शिंदे पळसे येथील अमोल ओढेकर, शुभम पवार आणि त्याच्या मित्रांनी केला असल्याबाबतची बातमी मिळाल्यावरून त्यांनी अमोल अरुण ओढेकर राहणार शिंदेगाव, शुभम विजय पवार राहणार पळसे यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे चौकशी केली असता सुरुवातीला त्यांनी उडवाउडवीची उत्तरं दिली. त्यानंतरचा हा गुन्हा त्यांनी साक्षीदार महेश सतीश पठारे राहणार विंचूर, गौरव प्रभाकर भवर राहणार मानोरी खुर्द, सागर एकनाथ चव्हाण राहणार विंचूर, प्रसाद आनंदा गायकवाड राहणार मानोरी बुद्रुक, गणेश रमेश गायकवाड राहणार मानोरी खुर्द, सूरज प्रकाश पाकळ राहणार शिर्डी यांच्या मदतीने दोन मोटारसायकल आणि मारुती इर्टिका कार वापरून केला असल्याची माहिती मिळाली. या गुन्ह्यातील रोख रक्कम सात लाख त्रेपन्न हजार अशी आठ जणांमध्ये वाटून घेतल्याबाबतची त्यांनी कबुली दिली. याबाबत आरोपींकडून गुन्ह्यातील गेलेली रोख रक्कम आणि वाहनासह एकूण सात लाख एकोणऐंशी हजार रुपयांची रिकव्हरी करण्यात आली आहे. तसेच आरोपी महेश सतीश पठारे याच्याबद्दल लासलगाव पोलीस ठाणे येथे आर्म ॲक्ट आणि मारहाण असे वेगवेगळे गुन्हे दाखल आहेत. सूरज प्रकाश पाकळ याच्यावर अहमदनगर जिल्ह्यामध्ये फसवणूक करणे, मारहाण करणे अशा प्रकारचे गुन्हे दाखल आहेत.
यावेळी नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर निलेश पालवे, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांच्या मार्गदर्शनाखाली एमआयडीसी सिन्नर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक यशवंत बाविस्कर, पोलीस उपनिरीक्षक किशोर पाटील, पोलीस अंमलदार भगवान शिंदे, योगेश शिंदे, नवनाथ चकोर, प्रकाश उंबरकर, प्रशांत सहाणे, जयेश गाडे, प्रदीप बहिरम, हेमंत गिलबिले अशांनी हा गुन्हा उघडकीस आणलाय. तसेच सदर गुन्ह्याचा पुढील तपास उपनिरीक्षक किशोर पाटील हे करत आहेत.